रिपोर्ट आणि डेटा या दोन वेगळ्या गोष्टी आहेत. अहवालामध्ये सगळा डेटा येणार नाही, पण अहवालाला डेटा जोडलेला असेल, अनालिसिस केलेला, मग तिथे कोण काय म्हणते याचं उत्तर तर आहेच. त्याचबरोबर कोणत्या भागामध्ये कोण कोण काय म्हटलेलं आहे, प्र- म्हणजे आता उदाहरणार्थ हिंदी तिसरी पासून लागू करा असं पंच्याऐंशी टक्के लोक बोलतायत असं एक विधान. मग ते विदर्भातले किती टक्के लोक बोलतायत, मराठवाड्यातले किती टक्के लोक बोलतायत, you know असंही अनालिसिस केलेलं असेल. त्यामुळे विभाग सीमावर्ती भागामधला प्रश्न जो आहे त्याच्याबद्दल फारच महत्त्वाचा प्रश्न आहे, त्याचाही डेटा उपलब्ध होईल, तो अनालाइज केलेला असेल.
हो, तो खूपच वेगळा आहे. हो. सोलापूरच्या कोल्हापूरच्या बैठकीत चालू.
परंतु याचं इंटेलेक्च्युअल प्रॉपर्टी राईट कोणाकडे आहे? हे समितीकडे नाही. ही समिती शासनाने नेमलेली आहे. शासनाला तो अहवाल आम्ही सादर केल्यानंतर त्याचं प्रकाशन करावं की करू नये हे हा शासनाचा निर्णय आहे. माननीय मुख्यमंत्र्यांनी असं जाहीर करून टाकलेलं आहे की या समितीचा जो अहवाल आहे तो आम्ही तसा का तसा स्वीकारणार आहोत. आता त्यामुळे.